सोलापुरात विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक पोलिसांनी मोठी मोहीम राबवली आहे. शाळा परिसरात धोकादायक पद्धतीने विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर गुरुवारी सकाळी आणि सायंकाळी कडक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये 35 रिक्षांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हिना कलाल आणि फौजदार नागेश येणपे यांच्या नेतृत्वाखाली झाली आहे. पानगल शाळा, सोशल उर्दू शाळा, किडवाई चौक, फोटफाडी चौक आणि SVCS शाळा परिसरात रिक्षांची तपासणी करण्यात आली आहे. अनेक रिक्षांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना बसवून धोकादायक पद्धतीने नेले जात असल्याचे पोलिसांना आढळून आलं आहे. अचानक सुरू झालेल्या या मोहिमेमुळे रिक्षा चालकांमध्ये एकच खळबळ उडाली. काही रिक्षा चालकांनी कारवाई न करण्यासाठी विनंती केली, तर काहींनी दंड कसा भरावा असा सवाल उपस्थित केला. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी कुठलाही तडजोड केला जाणार नाही. नियम मोडणाऱ्या रिक्षांवर कठोर कारवाई होत राहील. पालकांनी आणि रिक्षा चालकांनी नियमानुसार प्रवासी वाहतूक करावी. या कारवाईमुळे पालकांमध्ये समाधानाचे वातावरण असून पोलिसांनी पुढील काळात ही अशी मोहीम सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे.
भरला तू? किती परमिशन आहे तुला? किती परमिशन आहे? किती भरला? किती भरला तू? किती भरला? 9 रुपये. 8 आहे. परमिशन कितीच आहे तुला? परमिशन कितीच आहे? मग तुझ्या 8 कशाला भरला? मारायला बाहेर. कशाला भरायचं मग? कशाला भरायचं? कशासाठी भरायचं? बॅगा कुठे आहे तुझं? पूर्ण बाहेर आहेत. एक धक्का लागला तर सगळे 2-3 मुलं खाली पडतील ना. कशाला लहान मुलांच्या जीवाशी खेळता? एकटा पॅसेंजरचा त्यांना हे मारा.
कशाला जाते?
पोरं भरताय, युनिफॉर्म तरी घालायचा निदान.
युनिफॉर्म घातले का? रोज रोज घालायचं नको वाटतंय का?
रोज रोज घालायचा नियमच आहे.
मग रिक्षा चालवायचं नाही ना. रोज घालायचं नको वाटतं ना तर रिक्षा घालायचं.
नियमच आहे युनिफॉर्मचा.
धुवायला दोन ठेवायचं.
दोन ठेवायचे हो, तर चालतंय का तसं सांगा बरं? रोज रोज घालायचं म्हणजे मुंबई पुण्यामध्ये घालतात की कुणाला काय प्रॉब्लेम येतो सोलापूरमध्ये?
रोज घालायचं म्हणजे.
हा, पण मागाशी गाडी. विचारा की त्याला 500 दिले.